फाईलवर सही करताय की अण्णांना फोन लावू? हे शब्द ऐकल्या ऐकल्या बीड जिल्हा आणि परळीतल्या अधिकाऱ्यांची एकच धावपळ उडते. आणि मग हे अधिकारी पोलीस खात्यातले असोत की आणखी कुठल्या खात्यातले, अण्णांचं नाव ऐकलं की काम झालंच म्हणून समजा. सरकारी काम आणि 6 महिने थांब असं म्हणत गोरगरीब जनता सरकारी कार्यालयात हेलपाटे घालत बसते. तर इकडे या अण्णांचं काम मग ते कुठलंही असो, नियमात बसो किंवा न बसो, 6 मिनिटात होणार म्हणजे होणारच, अशी कुजबूज बीड जिल्ह्यात असते. आता हे अण्णा कोण हे आम्ही तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. मस्साजोगचे सरपंच Santosh deshmukh यांच्या हत्येनंतर या अण्णांचं नाव महाराष्ट्रातल्या घराघरापर्यंत पोहोचलं आणि ते नाव म्हणजे Valmik karad. Santosh deshmukh हत्या आणि खंडणी प्रकरणात तुरुंगात असलेल्या याच वाल्मिक कराडचा प्रवास ऐकलात तर तुम्ही कपाळावर हात मारून घ्याल. गोपीनाथ मुंडेंचा घरगडी ते अनेक कंपन्यांचा संचालक ते तब्बल कोट्यावधी संपत्तीचा मालक असा वाल्मिक कराडचा प्रवास नेमका झाला कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केलेली आहे Maharashtra Dinman. खरं तर वाल्मिक कराडचा जेलपर्यंतचा प्रवास ही सहज सोपा झालेला नाहीये. सरपंच Santosh देशमुखांच्या हत्येनंतर तब्बल 22 दिवस Valmik karad पोलिसांना गुंगारा देत होता. पोलिसांची 9 पथकं, अनेक अधिकारी आणि शेकडो पोलीस वाल्मिक कराडचा शोध घेत होते. इतकी सगळी यंत्रणा मागं घेत असूनही Valmik karad काही हाताला लागला नाहीच. शेवटी तो स्वतःच पोलिसांच्या शरण आला. पण मंडळी, वाल्मिक कराडचा आजवरचा प्रवास कुणालाही थक्क करून सोडणारा असाच होता. परळीपासून 10 किलोमीटरवर असणाऱ्या पांगरी गावात 29 जानेवारी 1969 रोजी वाल्मिक कराडचा जन्म झाला. गावात VCR भाड्याने आणून त्यावर लोकांना सिनेमे दाखवण्याचं काम करत पैसे कमवायला वाल्मिकनं सुरुवात केली. गोपीनाथ मुंडे परळीतल्या परमार कॉलनीत भाड्यानं राहायचे. त्या काळात वाल्मिक गोपीनाथ मुंडेंच्या संपर्कात आला. गोपीनाथ मुंडे यांचा घरगडी म्हणून वाल्मिक कराडनं काम सुरू केलं. शिक्षण संस्थेच्या सभेत हाणामारी झाली तेव्हा पोलिसांनी गोळीबार केला आणि एक गोळी वाल्मिक कराडच्या पायाला लागली आणि तेव्हापासून वाल्मिक गोपीनाथ मुंडेंचा खास विश्वासू बनला. गोपीनाथ मुंडेंपासून dhananjay munde वेगळे झाले तेव्हा वाल्मिक कराडनं गोपीनाथ मुंडेंची साथ सोडली आणि dhananjay मुंडेंचा हात धरला. त्यानंतर dhananjay मुंडेंची राजकीय कारकीर्द जशी बहरत गेली तशी वाल्मिक कराडचं परळी आणि बीड जिल्ह्यात प्रस्थ वाढतच गेलं. भव्य दिव्य कार्यक्रमांच्या आयोजनात वाल्मिक कराडचा हातखंडा आहे. त्याच्या या कौशल्याचं शरद पवारांपासून सर्वपक्षीय बड्या नेत्यांनी अनेकदा कौतुक सुद्धा केलेलं आहे. 2001 साली परळी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये गोपीनाथ मुंडेंचा विरोध डावलत पंडित अण्णा मुंडे यांनी वाल्मिक कराडला तिकीट दिलं आणि वाल्मिक पहिल्यांदा नगरसेवक झाला. त्यानंतर Valmik karad नगर परिषदेचा उपाध्यक्ष झाला, तर काही काळ परळीचा प्रभारी नगराध्यक्ष म्हणून सुद्धा त्यानं काम केलेलं आहे. याच काळात शहरात असणाऱ्या औष्णिक विद्युत प्रकल्पातील कामाची कंत्राट देखील वाल्मिक कराडने मिळवायला सुरुवात केली.
परळीच्या औष्णिक वीज प्रकल्पात येणारा कोळसा रेल्वे स्टेशनवरून आणावा लागायचा आणि त्याची कंत्राट Valmik karad घेऊ लागला. नंतर औष्णिक केंद्रातून निर्माण होणाऱ्या राखेचाही धंदा वाल्मिकच्याच हाती आला. रोज तब्बल 300 ट्रक निघणारी राख वीट भट्ट्यांना विकण्याचा हा व्यवसाय वाल्मिकनं सुरू केला होता. एकेकाळी गोपीनाथ मुंडेंचा घरगडी ते कोट्याधीश माफिया असा वाल्मिक कराडचा हा प्रवास किती मोठा होता याची माहिती बीडमधलीच काही मंडळी देतात. Santosh deshmukh हत्या प्रकरणात अनेक धक्कादायक आरोप करणारे भाजपचे आमदार suresh dhas यांनी वाल्मिक कराडच्या संपत्तीची आकडेवारी सांगितली आणि Valmik karad एवढा मोठा कसा झाला याचं कोडं सगळ्यांनाच पडलं. आमदार धस यांच्या मते वाल्मिक कराडकडे बीडमध्ये 50 एकर, बार्शी तालुक्यामध्ये 45 एकर, सोनपेठमध्ये 50 एकर, पारगावमध्ये 40 एकर, पुण्यातल्या मगरपट्टा भागात फ्लॅटचा संपूर्ण मोठा फ्लोअर एवढी स्थावर मालमत्ता आहे. धस यांनी सांगितल्याप्रमाणे Valmik karad मंत्री dhananjay mundeंच्या अनेक व्यवसायात भागीदार सुद्धा आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपानुसार केज, बीड, परळी आणि वडवणी या ठिकाणी वाल्मिक कराडचे अनेक वाईन शॉप आहेत. या प्रत्येक दुकानाची किंमत 4 ते 5 कोटी रुपये इतकी आहे. वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवच्या नावे सोलापूर जिल्ह्यात देखील कोट्यवधी रुपयांची मालमत्ता असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. वाल्मिकच्या बेहिशेबी संपत्तीचा आलेख इथंच थांबत नाही. पिंपरी चिंचवडमधील पार्क स्ट्रीट सोसायटीत जून 2021 मध्ये 4 BHK flat खरेदी करण्यात आला होता, तोही वाल्मिकनंच केला. वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधवच्या नावावरही त्याने बरीच संपत्ती केल्याची माहिती आता नव्यानं समोर येत आहे. बार्शीतल्या शेंद्री गावात एकूण 4 शेतजमिनी ज्योती जाधवच्या नावे खरेदी करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांचं क्षेत्रफळ साधारणपणे 35 एकर इतकं आहे. तर अंदाजे मूल्य हे सुमारे 1.5 कोटी रुपये इतकं आहे अशी माहिती आता समोर आलेली आहे. पुण्यातल्या पिंक सिटी रोडमधील मी कासाबेला सोसायटीमध्ये 403 नंबरचा फ्लॅट आहे, तोही वाल्मिकचाच आहे. फ्लॅटवर वाल्मिक कराडचं नाव सुद्धा आहे. पुण्यातील फर्ग्युसन रोडवर Valmik karad आणि टोळीनं 25 कोटी रुपयांचे 6 ऑफिस विकत घेतल्याची सुद्धा माहिती आता समोर आलेली आहे. ज्योती मंगल जाधवच्या नावे पुण्यातील हडपसरमधील अमेनोरा पार्क टाउनशिपमध्ये सेक्टर R21 मध्ये टॉवर 33 फ्लोअर 17 फ्लॅट 07 हा फ्लॅट सेक्टर R21 मध्ये टॉवर 33 फ्लॅट 08 हा आणखी एक फ्लॅट गेरा ग्लिसव्हिल मध्ये आहे. तर त्याचबरोबर फ्लॅट नंबर A3 Kharadi हा आणखी एक फ्लॅट असल्याची माहिती आता समोर आलेली आहे आणि या फ्लॅटची किंमत 1.5 ते 3 कोटीच्या आसपास असल्याची माहिती मिळालेली आहे. बीड जिल्ह्यात फोफावलेल्या राख, बेकायदा शेतजमिनी आणि वाळू व्यवसायाने इथल्या माफिया तयार केले आणि पर्यायाने इथल्या राजकारणावर या सगळ्या गोष्टींचा प्रभाव पडत गेला. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचा घरगडी म्हणून काम करणारा Valmik karad म्हणून बीडच्या अवैध व्यवसायाचा केंद्रबिंदू बनला. बेनामी माया आणि संपत्तीचा अधिपती बनला.
महाराष्ट्रात अजून असे किती Valmik karad आहेत? ते काय पोखरत आहेत? वाळूचे ढीक, राखीचे ढीक की आणखी काही? हे प्रश्न समाज मनाला अस्वस्थ करणारे आहेत. संतोष देशमुखांची हत्या व्यवस्थेचा फोलपणा दाखवणारी आहेच, पण सोबतच माफियांचा अमानुष चेहरा समोर आणणारी आहे. दहशत आणि पैशाच्या जोरावर जर कोणी जनतेवर शिरजोर होत असेल तर कायद्याचा बडगा आणि जागरूक जनशक्ती या विकृतींसमोर योद्ध्यासारखी उभी राहणं गरजेचंच आहे. सत्तेतून पैसा आणि पैशातून दहशत या मार्गाने वाल्मिक कराडने परळी आणि बीड जिल्ह्यात आपलं प्रस्थ निर्माण केलंय. गेल्या काही दिवसांपासून हाच Valmik karad अण्णा नावाने ओळखू लागलाय. dhananjay mundeंचा उजवा हात ते स्थानिक राजकारण आणि इतरही व्यवहारांची जबाबदारी अशी वाल्मिक कराडची कारकीर्द आहे. हाच Valmik karad dhananjay munde बीडचे पालकमंत्री असताना प्रतिपालकमंत्री असल्यासारखाच वावरायचा असंही बोललं जाते. पोलीस खात्यातील आणि इतर सरकारी अधिकाऱ्यांच्या बदल्या वाल्मिक कराडच्या शब्दावरून होत होत्या अशी सुद्धा कुजबूज आहे. आता Santosh deshmukh हत्या आणि 2 कोटींच्या खंडणी प्रकरणात Valmik karad तुरुंगवास भोगतोय. त्यावरूनच विरोधी पक्षाने dhananjay munde यांनी सरकार आणि महायुतीला घेरलेलं होतं. त्यामुळे वाल्मिक कराडचं प्रकरण खरंच dhananjay mundeंचं मंत्रिपद घालवणार का अशी चर्चा आहे. सध्या जरी त्यांना पालकमंत्रीपद म्हणून पद मिळालं नसलं तरी पुढे त्यांच्यासोबत काय होणार आहे ही माहिती तर समोर येईलच. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी दिनमान मराठीचं युट्यूब चॅनल पाहत राहा आणि दिनमान मराठीचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओबाबत आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.